नमस्कार मित्रांनो, आज 19 जून 2024 रात्रीचे 2:18 झालेले आहेत. ताडोबा अंधारी टायगर रिझर्वायरच्या पश्चिमेची प्रस्तावित नागपूर चंद्रपूर मार्गिकेच्या एक्सप्रेसवेच्या बाबतची वडोदा भद्रावती चंद्रपूरच्या लगतच्या मार्गिकेची अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली आहे. पाहूयात विस्ताराने. मागे आपण गाव यादीप्रमाणे एक व्हिडिओ केलेलाच आहे, तसेच गट नंबरचा देखील व्हिडिओ केलेला आहे. चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही ती संपूर्ण माहिती पाहू शकता. आत्ता इथं गडद निळ्या गोल ठिपक्यामध्ये पांढरे कुलूप दिसतंय, तर हे बाधित गावांची यादी आपण केलेली होती. आता आपल्याला इथे भद्रावतीच्या परिसरामध्ये फिक्कट निळसर हिरवे डॉट दिसायला लागतील. हा आहे भद्रावती किल्ल्याच्या जवळचा परिसर. ही अपडेट आलेली आहे, तरी स्थानिकांनी भद्रावती किल्ला परिसर असेल, दक्षिण भाग, उकणीचा उत्तर भाग, सुमठाण्याचा दक्षिण भाग, घोडपेठचा साखरवाहीचा दक्षिण भाग, नायगाव बुद्रुकचा उत्तर भाग, सावंगी मुंगोली ह्याच्या उत्तरेकडचा परिसर असेल, ताडली मोरवा ह्याच्या दक्षिणेचा, विरूरच्या उत्तरेचा, देवाडाच्या दक्षिणेचा प्रदेश असेल. तर ह्याच्याबद्दल सविस्तर आपण पाहणार आहोत. तरी देखील एकदा संपूर्ण व्हिडिओमध्ये यूट्यूब चॅनलला जाऊन प्लेलिस्टमध्ये तुम्ही माहिती पाहू शकता. नागपूर चंद्रपूर greenfield expressway, Tadoba Andhari tiger रिझर्वायरच्या वणी आणि आगरझरीच्या मधला हा भूभाग. उपनीच्या उत्तरेपासून आपण सुरुवात करत आहोत. आता तुम्हाला काय करावं लागेल, हे जे इथं जुनाडा आणि इकडं वरती railway line, Chiradevi, Kochi, Ghonad cricket ground, Hanuman Mandir Kochi, Belsani, Sengaon waterfall, Pintu Dhaba, Panchamukhi Hanuman Mandir, Pandharkawada, Usgaon नदीपात्रालगतचा भाग, आहुजा अशोक लेलँडवरती, आंबेकर फार्म पिपरी, सिदूर, आदर्श ढाबा, विरूर, भोयेगाव, भारोसा असं तुम्हाला पाहावं लागेल. आता परत एकदा आणखीन थोडं क्लोजअप, जेवारा आता लक्षात येत असेल. नवीन काय नाही आहे, ड्रोन सर्वे वगैरे झालेला आहे. जे स्थानिक असतील शेतामध्ये त्यांना माहिती आहे, तरी फेरपडताळणीसाठी त्यांनी पाहून घ्यावं. गट नंबर देखील आलेले आहेत. पिंपरी, चिरादेवी, रुयाड, आरटी, ढोरवासा. ढोरवासा इथं लोणार आरटी दिसत आहे. काय झालं?
ह्या टेकडीच्या इथून अपडेट देत आहे आज. थोडंसं रिझोल्युशन 500 फूट 100 मीटरचं तिथं स्क्रीनच्या खालच्या बाजूला बघा, निळ्या बाणाच्या डाव्या बाजूला दिसतं. तर आशा करतो की तुमच्या लक्षात येईल असं. दोन डॉट घेऊयात एका फ्रेममध्ये. आता इथून एकदम सरळ मार्गिका आहे, काय विशेष काय नाही आहे. गट नंबर आलेलेच आहेत, फक्त स्थानिक लेवलला पडताळून पहा. आता हे खाली जमिनी अशा ज्या डागळलेल्या नक्षी दिसत आहेत, शेततळे आहेत. प्रत्येकाने असे सूर्य डोंगे फार्म दिसत आहे, माय फार्म दिसत आहे. ह्या रस्ता ओलांडताची नक्षी, ह्या नदीचा हा वळण रस्ता, असं गट नंबर आलेले आहेत. त्या हिशोबाने फक्त स्थानिक लेवलला पडताळून पाहण्यासाठी एक ढोबळ मानाने. त्रिशा ॲक्वा इथं गुगल टॅग दिसत आहे. शेनगाव वॉटरफॉल तळ्याच्या पूर्वेकडच्या भागाला लगत शेनगाव रिद्धी सिद्धी कॉटन जिनिंग मिलच्या रस्त्यावरती पूर्वेला काहीशे मीटरवरती किशोर मत्तेज फार्मच्या पश्चिमेकडून पांढरकवडा परिसर बहुतेक असावा. ब्रह्मा विष्णू महेश टेम्पल धानोऱ्याच्या उत्तरेपासून. खात्री करून घ्या बरं का, इथं गुगल जे दाखवतं ते बडबडतोय मी. पेनगंगा रोड इथं ह्या नदीपात्राच्या उत्तरेला पेनगंगा रोडला गजानन शंकर गुजरकर लांजेकर किराणा याच्या पूर्वेकडं नदीपात्राला ह्या नक्षीजवळ ओलांडताना Bhoyegaon primary health centre, कृषी सेवा, किसान कृषी आदर्श ढाबा, भोयेगावच्या पूर्वेपासून अगदी गावालगत, गावाची लोकसंख्या, गावालगत किती मीटरवरती रहिवासी झोन असतो ते UDCPRमध्ये पाहून घ्या. एवढी ही अपडेट विरूरच्या, जेवाराच्या, एकोडी. आता हे तर दिसतंय, तरी तुम्ही त्या अनुषंगाने बघून घ्या. ड्रोन सर्वे कधी झाला आहे, किती माणसं होते, काय होते, काय सांगितलं होतं, काय माहिती पुरवली असेल तर आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती 93076वरती मला पाठवा. आता हे ह्या लोकांसाठी आणि इतर लोकांसाठी देखील आहे जे आपण सुरुवातीला गावं दाखवली. राहिली गोष्ट, हा अट्टाहास एवढ्यासाठी की ठीक आहे, होईल नाही होईल, काय करायचं आहे, चाललं आहे आपलं. माझा पहिला प्रत्येक व्हिडिओ हा कुचंबना टाळण्यासाठी आणि नोंदी अद्ययावत करण्यासाठी असतो. हे बहुतेक बऱ्याच आपल्या दर्शक प्रेक्षकांना माहिती असावं. क्लोजअप व्ह्यूमध्ये हा सगळ्यात मोठा स्पॅन होता. अजून क्लोजअपमध्ये घेतो, लक्षात येईल तुमच्या. जिथं कुठं काय लक्षात येणार नाही तिथं व्हिडिओ थांबवा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मागं पुढं करून पहा. विशेष महत्त्वाचं काय, रॉकेट सायन्स नाही हे. सारखं सारखं का सांगतोय तुम्हाला की ड्रोन सर्वे वगैरे झालेला आहे, जे शेतात असतील त्यांना सगळी इत्यंभूत माहिती आहे. हा व्हिडिओ फक्त आणि फक्त सरकार दरबारी मूल्यांकनाच्या वेळेस कुचंबना होऊ नये म्हणून गहाळ न राहता तुमच्या इकडं विदर्भामध्ये जी काय तुमची मालिकाना हक्क माहिती अद्ययावत करायची जी प्रोसेस आहे त्याप्रमाणे तुमची माहिती अद्ययावत ठेवा, जेणेकरून मूल्यांकनाच्या वेळेस कुचंबना होणार नाही.
दुसरी गोष्ट, कुठल्याही गैरप्रकारे कोणी जर का नोंदी वगैरे खोट्या घेण्यासाठी पैसे वगैरे मागत असेल तर अशा फसवणुकीपासून दूर राहा, अन्यथा पश्चातापाशिवाय दुसरं काही हाती लागणार नाही. कारण जे गट नंबर गेले त्याच्याबरोबर ही इत्यंभूत माहिती गेलेली आहे KMZ फाईलच्या रूपात. ड्रोन सर्वेचं सगळं रेकॉर्डिंग देखील गेलेलं आहे. खोट्या आशेवरती जगू नका. जे काही गाऱ्हाणं असेल ते सरकार दरबारी मांडालच, गरज पडली तर. मुंबईला जर काही पाठपुरावा असेल तर मी देखील तुमची सोबत करेल, जर का तुम्हाला तसं वाटत असेल तर. अन्यथा नागपूरमध्ये तुम्हाला जवळ आहे पाठपुराव्याला, पण इकडं जर मुंबईला जर काय मंत्रालयात पाठपुरावा असेल तर आवश्यकता पडली तर मी स्वतः वैयक्तिक आपणास सोबत करेल. पेनगंगा रोडच्या पूर्वेकडचा नदीपात्र ओलांडतानाचा भाग, बाकी जे गावांचा नामोल्लेख करत नाही ते ओळखून घ्या एक ढोबळ मानाने. अति आत्मविश्वास बाळगू नका. सरकार दरबारी महसुली नोंदी अद्ययावत ठेवा. जे काही तुमचं ई पीक पाहणी असेल, जे काही पद्धत आहे विदर्भामध्ये जमिनाच्या मालकी हक्कामध्ये पिकाचं असेल, तुमचं विहीर, बोर, कॅनाल, ड्रीप, जे काही त्या शेतामध्ये बांधकाम वगैरे जे आहे ते अद्ययावत ठेवा, जेणेकरून मूल्यांकनाच्या वेळेस कुचंबना होणार नाही. मी डॉक्टर मनोज कुमार मुनोत, आपला मित्र, नागपूर चंद्रपूरच्या भद्रावती परिसराच्या पार्श्वभूमीवरती आज.
19 जून 2024 रात्री 2 वाजून 33 मिनिटाने जवळजवळ 15 ते 16 मिनिटाच्या व्हिडिओ करून आपली रजा घेत आहे. आशा करतो आपणास आणखीन अद्ययावत माहिती लवकरच पुरवण्यात येईल. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तसेच लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि कमेंट व्हॉट्सअप नंबर 9307616630ला देखील शेअर करा. कोणाच्याही झाशात येऊ नका, फसवणूक करून घेऊ नका. दिखावे पे मत जाओ, अपनी अकल लगाओ. पहिले इस्तेमाल.